आला आलाय कटाळा आला भाजी दुपारी जेवण आलं तर. अयो.
शामराव तुला उघडीता काय?
<laughs> बरं झालं बा आला तू. लय कटाळा आलता दुपारी दुकान उघडायचा तेवढा टाइम.
चल येऊ का?
हा ये मग जा.
शामराव चावी लागत नाही काय?
लागते ना अजून. <laughs> उघडलं ना, तिला काय वाटलं उघडलं ना काय मला.
चल येऊ का?
हा ये.
शामराव दुकान बघितलं.
हा उघडलं ना. ये.
चल येऊ का?
हा ये.
शाव्या
<laughs>
मी जित. चल येऊ का?
काय झालंय काय?
कुठं काय? चल येऊ का?
हा ये ये.
शामराव काय करतो?
ए जाले यार, तू काय नाईन्टी भेंडी मारून आला काय तू बरीच आज?
चल येऊ का?
तू ये ना मग, चिंता काय विचारी तू. ए अरे
चल येऊ का?
नाही तुला मी नेऊन घालतो, तू काय सुद्धा दिसा ना मला. चल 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 चल.
शामराव चल येऊ का?
आईला गेली भाऊ पिढा, कोणत्या गल्लीत वळाला काय माहित भाऊ, पण जाऊ दे.
शामराव चल येऊ का?
अरे तू आता तिकडे होता, इकडे कस काय आला?
आता इथं आलतो शामराव. चल येऊ का?
<laughs>
शामराव
अरे काय,
चल येऊ का?
अरे तुला मी सोडून आलो, तू परत कशाला आला? आणि तीन तीन तेच विचारतोय.
त्याला चालतो शामराव. चल येऊ का?
तू काय म्हणजे मिक्स वगैरे प्याला का नाईन्टी काही दुसरा अजून काही दोन चार प्रकार एकत्र प्याला काय आज?
नाही नाही शामराव.
हा. <laughs>
चल येऊ का?
हे तू जाय बरं, मला येड लावशील तू आता.
शामराव चल येऊ का?
हा ये.
चल येऊ का? सुगंधा
काय हो झालं भाऊजी?
बसली आहे.
हा बसले.
चल येऊ का?
हा का हो, काय झालं असायला?
काय नाही, काय करत होती?
अहो ते फुलकिनी ना कालपासून ते सुकलं पण नाही आणि निघालं पण नाही. म्हणलं तो आता याच्यात काय असायचं?
चल येऊ का?
तुम्हाला ताप बीप नाहीये?
नाही.
मेंदू मध्ये गेला काय ताप बीप? नुसते हसू राहिले तुम्ही.
नाही.
बाई दारू पिऊन आले काय?
चल येऊ का?
हा जा, रिकामा डोक्याला ताण.
सुगंधा
हा.
कांडी तोडते का काय?
नाही हो, त्याला झाडां ते लागलेलं आहे, केस अडकलेले असतात झाडांमध्ये, ते काढते. काय काम काय मला ते सांगा.
तेच ते ते चल येऊ का?
काय काय तेच काम? हो निघा हो, काय वैताग घ्या
सुगंधा चल येऊ का?
तुम्ही, निघा हो तिथून इथून, रिकामा डोक्याला ताण. नुसते दाताड काढू लागले येड्यासारखे.
सुगंधा ते नाही का ते ते चल येऊ का?
निघा इथून, निघा पहिले इथून तुम्ही, निघा पहिले इथून जाओ.
जा.
पागल सारखे नुसते दाताड काढू लागले.
सुगंधा, ए सुगंधा इकडे
आता तुम्ही जाता का इथून? जाता का इथून? जा लवकर, जा पटकन इथून, रिकामा डोक्याला ताण.
चल येतो. डेपुटी जेवले का?
हं? हा. का रे, तुला जेवायचं काय?
चल चला येऊ का?
का तुला जेवायचं काय?
डेपुटी तुम्ही जेवले का?
हा हा मी जेवलो.
चला येऊ का?
अरे तुला जेवायचं आहे का? हसतो काय निसता?
डेपुटी नळ पाणीच नाही.
हा नळाला पाणी नाही? अरे सकाळी सुटलो होतं ना पाणी. झालं इकडे तोंड कर.
चला येऊ का?
अरे प्यायलेलं दिसत नाही, वास येत नाही. काय आलं झाल्या?
नाही. डेपुटी तुम्ही पुरणपोळी नळ पाणी.
हा
चला येऊ का?
त्याला येऊ का पुरण पाणी नळ? काय झालं डोक्यावर पडला काय झालं? काय झालंय तुला? खायचंय का काही?
डेपुटी तुम्ही जेवले ना?
हा हा.
जेवले. चल येऊ का?
अरे काय झालं तुला जेवायचंय का?
नाही.
का काय तू उखाळ बिखाळ मारला काय बायकून तुझ्या डोक्यामध्ये? येड्यावर कम झाला असा?
कोणतं
मग असं का हसतो का म्हणून?
दांडा उघड.
दांडा?
<laughs> डेपुटी जेवले का?
हा अरे मी जेवलो ज्याला पंचवीस वेळा सांगितलं तुला जेवलो म्हणून.
काय पुरण पोळी?
अरे पुरणपोळी नाही, भाकर ते खाल्ली. पुरणपोळीला कोणचा सण आहे आज?
पुऱ्या पुऱ्या त्याला. <laughs>
आईला अवघडच आहे बुवा याचं. येड लागलं काय याला?
चला येऊ, चला येऊ का?
हा, जा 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 बरं, उठ बरं, उठ ना, उठ.
श्या श्याम्या
श्याम तिकडे दुकानात असन, दुकानात असन.
हा त्याची बायको
काय झालं तिच्या बायकोला? काय झालं?
जेवली. चला येऊ का?
जेवले का? जा जा जा. आज काय अख्ख्या गावाला विचारतो काय जेवले? तू काय येडा झाला का? काय झालं?
डेपुटी
हा अरे कोणची प्याला अशी याचा वास येणार काय होणार? काय झालंय? वॉटर बिटर आहे काय तिच्यात?
नाही नाही, वाट वाटर
वॉटर काय आहे?
वाटर ओ रसा वाटर. चला येऊ येऊ का
वॉटर. हा जा जा जा, उठ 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 ना.
डेपुटी?
हा
ते मग तुम्ही जेवले का?
अरे जेवलंय जाल्या, पंचवीस वेळा एकच प्रश्न विचारू तू डोक्यावर पाडला काय? दादा आण ग. हा उठ ना. काय येडं समजतो काय मला तू?
चला येऊ का?
सदा भाऊ पाटील काय मला येडे करायला तुला?
अहो डेपुटी साधा, तुम्ही जेवले का?
हा हा त्यांनी काय? जा उठ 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 बरं, उठ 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 बरं, उठ जा, उठ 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 ना. काय जेवलोय मी, जा ना. काय
ते अं, ग्राम ग्रामपंचायतमध्ये तुम्ही जेवले का?
ग्रामपंचायत मध्ये नाही, अख्ख्या गावात जेवलो मी. जा तू, जा जा जा. आता स्मशानात जेवायचं राहिलो.
चला येऊ का?
हा जा पळ. काय रे भाऊ, काय आता काय राहिलं?
ते तुमचा झुराळ नाही का ती, हा
कोण? ठीक आहे ठीक आहे, तो रानात गेलाय.
तुम्हाला जेव का? जेव का पोटभर.
आयला हे तर अवघडच झालं हो.
चला येऊ का?
हा जा जा जा, तू जा बरं, जा बरं, जा बरं.
जाऊ.
मला भ्या वाटायला लागलं तू आता. जा ना, जा जा बरं, जा जा. अरे जा ना. चला चला चला. ओके, तुमचं घर आलं आता बरं का. आता येऊ नका आणि काय नका घेऊ, तकलीफ देऊ नका आता मला. तुम्ही डोक्यावर पाडलेले दिसत कुठंतरी.
कोण?
अरे इथं घर आलंय तो आता.
चला डेपुटी येऊ का?
<laughs> येऊ का? हा तू नको येऊ आता, तू इथं थांब. मला येऊ का म्हणावं लागेल. येऊ का? येऊ का जालू भाऊ? येऊ का <laughs> जालू भाऊ?
चला
येऊ का? <laughs> बरं झालं मी बाबू.
आओ डेपुटी, चला येऊ का?
हो, कुठे गेलता तुम्ही?
पारे जेवली?
हा, मी खाल्लंय. तुम्हाला जेवायचं नाही का?
चल येऊ का?
कुठे येता? आपलंच घर आहे, घरात चला.
ये ते डेपुटी इकडं कस काय?
हा.
पारे
डेपुटीच काय?
चल येऊ का?
अहो काय झालंय तुम्हाला? पिऊन पिऊन आला काय? वास बी येते काय? कसली पाय प्यालाय आज? रोज तर चांगली पिऊन येत आहे.
कोणता वास? <laughs> चल पारे येऊ का?
अहो कुठे चालला तुम्ही? ओ.
डेपुटी जेवले का? नाही. <laughs> चल येऊ का डेपुटी? येरांड नाही जेवले. <laughs> चल येऊ का?
डेपुटी.
अरे तू काय येडा झाला का काय? तू काय माझ्या मागे लागलाय भंजाळलेल्या मानाचे? हाय का का मग हसतोय?
जेवले का? चले.
अरे सांगितलं तुला जेवलं का?
काय मग डेपुटी, चला येऊ का?
अरे तू बी येडा झाला काय? काय तुम्ही दोघं काय इकडून आले?
अहो सकाळपासून तेच डायलॉग चाललाय त्याचा मला. येऊ का मग?
अरे दादा तोच मला, तू काय येडे झाले काय?
हा मग असं ते मला करतोय सकाळपासून, असं सांगतोय तुम्हाला.
आणि मला बी माझ्या पैसे आला येऊ का आणि डेपुटी जेवले का?
शा डेपुटी श्याम्या कुलूप तुम्ही जेवले का?
काय झालं याला? तू काय काय चारलं पारलं पाजलं काय मग?
हो हो डेपुटी, मा काय संबंध आहे? मी दुकानात आहे, मी दुकान दुपारी जेवून आलो आणि माझ्या पैसे आला नाही. हे असंच हसतोय आणि म्हणतोय येऊ का, आणि तेच थांबवतोय.
अरे ये येडं झालं काय? डोक्यावर पडले काय? काहीच कळा नाही काय भानगड याची. त्याला काय झालं नेमकं तुला? काय प्यालाय का तू?
डेपुटी नळ पाणी श्याम्या कुलूप तुम्ही जेवले का?
हा काय नळावर नळाला पाणी आणता तो कुलूप ढाकतलं काय डोक्यात त्याच्या? काय म्हणतो तो?
मला काय कान डोकं पडायला बाबा टोपी उचलून
होय काय भानगड काय झालंय?
चला येऊ का?
नाही. ओके सगळं.
नाही नाही डोके बिकेले मार नाही, कुठं लागलेलं दिसत नाही.
काय केस केस जेवले का?
चल भाऊ काय झालंय तुम्हाला? अरे रुपाताई आले.
काय रूपात आहे आल्या? तुम्ही माझ्या नवऱ्याला काय केलं बरं? हा काय केलं म्हणजे गपचूप माझ्या नवऱ्याला तुम्ही दारात सोडून गेलाय, मी बघितलं डोळ्याने डिपुटी.
आम्ही काय काय केले?
असं करतेत का हो? हा
अहो रुपाताई सांगे भाऊ, माझ्या तिथं आला तो आणि मला नुसतं म्हणतो डेपुटी जेवले का आणि डेपुटी पुरणपोळी खाल्ली का आणि डेपुटी येऊ का? तुला काय म्हणतो तो? तुला बी तकलीफ दिली ना?
हा मग
नाही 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 तुम्ही काहीतरी त्यांना केलं असन. तुम्ही त्यांना गाडीवरून तर पाडलं नाही ना? त्यांच्या डोक्यात तर काय घातलं नाही ना?
बापरे, अहो मी सकाळपासून नाही नाही अहो मी कशाला आदळ रुपाताई
का त्यांचं डोकं तर आदळलं नाही ना तुम्ही कशाला?
अवघड झाला आता हे.
आईला हे तुम्ही एकच झालं थोडं, दुसरं म्हणते ते व्यायाम झालं गोडा झालं, रुपाताईला काही कळत नाही. अहो त्याला आम्ही कशाला काय केलंय? उलट तुम्हीच काय फुकणी बिकणी घातली काय डोक्यात त्याच्या?
तुम्ही
मी कशाला घालू?
मग कसं येडं झालं असं एवढं?
आल्यापासून नुसतं रुपा जेवली काय, <laughs> चल येऊ का येऊ
मग से
रुपा
का घरात यायचं तर बाहेर.
अहो तसंच करतय मला आम्हाला बी. ऐका अरे याला भूत लागलं का काय?
जेवले का? चला येऊ का?
काही कोणा बरोबर होतंय सकाळी
ह्यो सकाळी मला त्या राग्या बरोबर दिसला होता आता.
वरचा?
हा
अरे काय त्या रागाच्या नादी लागले राव. आता रागेच एक मिनिट रागेला विचारू काय.
श्याम्या कुलूप
चल येऊ का?
चल येऊ का?
बापरे
काय मजा घेताय माझ्या नवऱ्याची, आधीच काय झालंय मलाच माहिती नाही.
अहो थांबा ना, रुपाताई फोन लावलाय.
फोन लावला थांब.
रघु, ए रघु भाऊ कुठे आहे?
डेपुटी हो डेपुटी डेपुटी जेवले का?
घरी? ते जायला तो संग होता का?
जेवली
कुठं न्यालता? नगरला. आणि मग या येड्या कम करते पलट बिलट काय डोक्यावरती? अरे नाही रे दादा, सगळ्या गावाला वैताग आणलाय, जेवला का आणि मी येऊ का? डोकं हाय का ते बघा हसत आहे मोठमोठ्यानी.
डेपुटी चला येऊ का?
हाय का ऐकलं का तो? त्याला काय पाजलंय का काय? तो दारू बिरू पाजली? अशी कोणची दारू वास येत नाही. मग राग्या खरं बोल बर का. हा बघ नाही तू सगळा लावा जावा घेऊ पोलीस तुझ्याकडे येईन मी. तो संग होता तू सकाळी
बघ श्याम्या गेले.
काय
जेवली जेवली.
कुठं?
चल येऊ का?
बिंडा बिंडा खाल्लाय किती?
अयो
अरे तुला काय आखलीचा पत्ता आहे का नाही? कशाला बिंडा चारला त्याला तो? अरे तुला हाय सव दादा, त्याला सव नाही, ती येड्या कर लागलंय. बा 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 बा.
गावाला ही बांधलंय म्हणा त्यांनी सगळ्या.
अहो रुपाताई नाही बिंडा खाल्लाय त्या राग्या बरोबर.
बाबा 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 मग काय व्हायचं नाही तर.
आता ह्यो बिंडा म्हणजे काय?
सांग भाऊ बिंडा म्हणजे काय?
आता ना- नाही ऐकलेलं बरं तुम्ही. ते बिंडा म्हणजे एक व्यसनाचाच प्रकार असतोय.
कशाचा भांडा? डेपुटी तुम्ही जेवले ना?
तो का काळं चॉकलेट खाल्लं का असं? काळं चॉकलेट राग्या बरोबर.
चला येऊ का?
हा जा आता त्याला घेऊन जा. आजचे दिवस त्याला जाऊन नका देऊ कुठं. उद्या सकाळी तिची नशा उतरण, ते बिंडा आहे ना दिवसभर बिंगत राहील. का रे झाल्या बरोबर आहे ना?
हा ते दिवसभर त्रास होईल त्याला, त्याला झोपू त्या सकाळी नील होऊन जाईल तो
हा हा हा.
चला तुम्हाला जरा चहा पाचते हो
एकदम फ्रेश.
ओ
मध्ये.
चहा बी नको, गोड तर काहीच खाऊ घालायचं नाही अशा व्यक्तीला.
का रे का बरं गोड खाल्ले काय होतं?
गोड खाल्ला का अजून वाढत आहे.
नाही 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 टाकायचा गोड नका चालू. याला काय करा, याला घरी नेऊन घाला, काहीतरी तिखट घाला चांगलं, म्हणजे याचा लवकर बिंडा उतरण.
अहो कोरा चहा पाजते ना थोडासा.
नका पाजू याला, लवकर न्या, नाही अख्खा गुंडा होईन गावामध्ये.
नको, काहीच नको. आ, नको.
हो चला.
जा भाऊ जा जा.
अहो
डेपुटी श्याम्या कुलूप डेपुटी जेवले का?
हा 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 बा मी जेवलोय, तुझ्या डोक्यात कुलूप घाली ना. उठ इथून, उठ इथून, उठ.
येऊ का?
उठा की, काय हसतोय माणूस. चला
अरे येड करीन ना येडा एखाद बारला गाव आहे.
अवघड आहे डेपुटी, बरं झालं कळलं आपल्याला काय झालं ते.
अरे रुपाताई ने ना त्याला.
अहो मला आवरण नाही माणूस यो.
हे श्यामे जा रे, श्याम नेऊन घाल, उठ जा त्याला नेऊन घाल.
लय येडं करते ते डेपुटी.
नाही नाही काय नाही करत, त्याला घरी नेऊन घाल जा.
डेपुटी नळ पाणी तुटला, तुम्ही जेवले का?
हा हम्म. अरे जा ना, याला घेऊन जा रे, जा जा.
<laughs> चल येऊ का, चल येऊ का,
हा जा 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 जा.
चल येऊ का?
चल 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 चल.
बापरे, अरे बापरे बापरे, येड केला सव माणसाने.